Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यावरून नाशिककडे जाण्यासाठी पूजा संजय मिसाळ या नावाच्या महिलेने ऑनलाईन उबेरवरून किरण गोविंद धुमाळ यांची इर्टिका कार बुक केली होती. ही कार भारतनगर चौकात सोमवारी सकाळी बराच वेळ उभी असल्याची खबर मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अंमलदार विजय म्हैसदुणे, भास्कर सदगीर यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकाला माहिती दिल्यानंतर पथकासह मुंबई नाका पोलिसांनी इर्टिका कारची झडती घेतली असता कारमध्ये बॅग आणि गोण्या होत्या. त्या उघडून पाहिल्या असता त्यामध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी संशयित कारचालक किरण गोविंद धुमाळ यास ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. संशयित कार जप्त करत चार लाखांचा एकोणीस पूर्णांक सदोतीस किलो गांजा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारमधील संशयित महिला कार चालकास होल्डिंग चार्जचे आमिष दाखवून निघून गेली. या संशयित महिलेचा शोध पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख हे करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नाशिक. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.